आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विनापरवाना देशी बनावटीचे बंदूक बाळगणाऱ्या एकाला अटक. अंकली नदीच्या पुलाजवळ विनापरवाना बंदूक घेऊन फिरणाऱ्या विकास अर्जुन चौगुले वय बत्तीस, राहणार माळवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर याला सांगलीच्या एल सी बी पथकाने अटक केली आहे. विकास चौगुले याच्याकडून साठ हजार रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल पोलिसांनी जप्त केले आहे. police अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. police उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील विनायक सुतार, सूरज थोरात व ऋतुराज होळकर यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंकली येथील कृष्णा नदीच्या पुलाच्या अलीकडे श्रेयस शुद्ध पेयजलजवळ एक व्यक्ती पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून विकास चौगुले याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल किंमत साठ हजार रुपये, दोन जिवंत राऊंड किंमत एक हजार रुपये पोलिसांना मिळून आले असून ते जप्त करण्यात आले आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली ग्रामीण police ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहेत, अशी माहिती police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सतीश शिंदे, police उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Basavaraj Shirguppi, Atul Mane, Arun Patil, police Naik Ranjit Jadhav, Sushil Maske, police शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.